रामराज्याची ज्यावेळी आपण अपेक्षा करतो त्यावेळी असले प्रकार हे रामराज्याला शोभणारे नाहीत. नमस्कार, जय शिवराय. अ, आपण आज बोरिवली या ठिकाणी आलेलो आहे, मेट्रो स्टेशनच्या बाजूला. माझ्यासोबत अ, किशोर नाईक म्हणून आहेत. हे ह्या जागी गेली तीस ते पस्तीस वर्ष स्वतः वास्तव्याला आहेत आणि यांच्या गेली चार पिढ्या जवळजवळ ह्या ठिकाणी वास्तव्य करतायत. बी एम सीने काही दिवसापूर्वी अ, ह्या जागी येऊन कोणती पूर्व नोटीस न देता, कोणताही त्यांना सूचना न देता अचानकपणे येऊन त्यांचे इथे राहत राहती घरं अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे तोडफोड येऊन म्हणजे अक्षरशः संडाससाठी सुद्धा जाण्याची जागा नाही, संडास सुद्धा उद्ध्वस्त करण्याची हुकुमशाही इथल्या प्रशासनाने दाखवलेली आहे. काही गोष्टी जर चुकीच्या असतील तर नक्कीच त्या पद्धतीने तशी पूर्वसूचना देऊन त्या गोष्टी करणं गरजेचं होतं. परंतु आजूबाजूचे काही बिल्डर लॉबी असेल त्यांना कुठेतरी साथ देणं ह्या उद्देशाने जर ह्या गोष्टी करण्यात येत असतील तर नक्कीच या मराठी मातीसाठी किंवा महाराष्ट्राच्या मातीसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज रामनवमी आहे आणि त्यानिमित्तानं नक्कीच आपण रामराज्य गोष्ट बोलत असतो, परंतु रामराज्य खरोखर आलंय की मराठी माणसाला किंवा मराठी माणूस जो मुंबईमध्ये कुठे स्थायिक आहे, थोड्याफार प्रमाणात उरलाय, त्याच्यावर जबरदस्तीने ते स्थलांतरित व्हावा ह्यासाठी करण्यात येणारे हे प्रयत्न आहेत. नक्कीच या गोष्टीची येथील जे लोकप्रतिनिधी असतील, इथले नगरसेवक असतील, इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, ह्यांनी नक्कीच या गोष्टीकडे तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे. खरं तर या गोष्टीला दोन ते तीन महिने होऊन गेलेत. आम्ही बाहेरून येऊन इथे या गोष्टीची आत्ता चौकशी करतोय, परंतु एकच प्रश्न उभा राहतो मग की इथले लोकप्रतिनिधी नेमकं करतात काय? जर अशा प्रकारचा अत्याचार, अन्याय एखाद्या सामान्य माणसावर होत असेल आणि एखाद्या दबावाला किंवा एखाद्या आमिषाला बळी पडून जर इथलं कोणतीही व्यवस्था, प्रशासकीय असेल, राजकीय व्यवस्था असेल, जर बळी पडत असेल तर नक्कीच येणारा काळ हा मराठी माणसासाठी किंवा सर्वसामान्य माणसासाठी मुंबईमधील अत्यंत दुर्दैवाचा ठरू शकतो. त्यामुळे माझी सर्व मराठी माणसांना किंवा मुंबईतील सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा प्रकारचे जर किशोर नाईक किंवा त्यांच्या पत्नी यांच्यावर होणारा जो अन्याय अत्याचार आहे ह्याला नक्कीच आपण सर्वांनी मिळून वाचा फोडली पाहिजे. जर कोणते यामध्ये भ्रष्ट अधिकारी असतील किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील ह्यांनी कोणत्याही पद्धतीचं इकडे लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळे जर प्रशासन किंवा काही बिल्डर लॉबी मिळून जर त्यांच्यावर कोणताही दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच आपण त्यांना साथ देऊन हा दबाव मोडीत काढला पाहिजे. आज रामनवमी आहे आणि त्यामुळे नक्कीच रामराज्याची ज्यावेळी आपण अपेक्षा करतो त्यावेळी असले प्रकार हे रामराज्याला शोभणारे नाहीत. आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ह्या सर्वांना माझी एक विनंती आहे की आपण ह्या गोष्टीकडे स्वतः लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना देऊन इथे जे काही गैरप्रकार घडला असेल त्याची योग्य ती चौकशी करून माननीय किशोर नाईक यांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.